दक्षिण मध्य मुंबईत उद्धव ठाकरेंची सभा. अनिल देसाईंच्या प्रचारासाठी ठाकरे मैदानात, तर लोकसभेसाठी ठाकरेंकडून दौऱ्यांचा सपाटा. नाशिकमध्ये भुजबळांनी माघार घेतल्यानंतर हेमंत गोडसे आणि अजय बोरस्तेंचं मुख्यमंत्र्यांकडे लॉबिंग. उमेदवारीबाबत अजूनही सस्पेन्स कायम. कालच्या सभा आटोपल्यानंतर पंतप्रधान मोदी नागपुरात मुक्कामी. आज नांदेड आणि परभणीत मोदींच्या सभा. जानकर आणि चिखलीकरांच्या प्रचारासाठी मोदी मैदानात. बारामतीत समारोप सभेसाठी शरद पवारांना शोधावी लागणार नवीन जागा. प्रचार सभेच्या जागेवरून देखील दोन पवारांमध्ये खडाखडी. ख्रिश्चन कॉलनीतील मैदान आधीच अजित पवारांकडून बुक. दोन महिन्यानंतर शिंदे दिसणार नाहीत, वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. शिंदेंचं काम संपल्याचाही टोला. सुप्रिया सुळेनंतर आज कनेरी गावातूनच सुनेत्रा पवारही प्रचाराचा नारळ फोडणार. अजित पवारांच्या उपस्थितीत होणार प्रचाराला सुरुवात. लॉरेन्स बिश्नोईच्या नावे टॅक्सी बुक करणाऱ्याला अटक. गोळीबाराच्या घटनेनंतर गॅलेक्सी बाहेर केली होती टॅक्सी बुक. बिश्नोईचं नाव घेताच सुरक्षा रक्षकांची झाली होती धावपळ.